इमॅजिन करा, तुम्ही तुमच्या गावातून किंवा शहरातून एखाद्या शांत रस्त्यावरून जाताय. रस्ता एकदम रिकामा आहे, गाड्यांचा आवाज नाही, हॉर्न नाही आणि तुम्ही अगदी मोकळेपणाने चालताय. पण तेवढ्याच तुमच्या हातातल्या फोनमध्ये तुम्ही गुगल मॅप्स उघडता आणि अचानक तोच रस्ता लाल रंगाने भरलेला दिसतो. म्हणजेच तिथे प्रचंड ट्रॅफिक जॅम आहे असं दिसतं. तुम्ही गोंधळून जाता की अरे हे कसं काय शक्य आहे, समोर तर एकही कार दिसत नाहीये. अशीच एक विचित्र पण खरी घटना दोन हजार वीस मध्ये घडली होती आणि ती घडवून आणणारा व्यक्ती होता जर्मनीच्या बर्लिन शहरातला एक कलाकार सायमन वेकट. सायमनने गुगल मॅप्सचं गुपित शोधलं आणि एक भन्नाट प्रयोग करून दाखवला की आपण टेक्नॉलॉजीवर किती विश्वास ठेवतो, पण ती टेक्नॉलॉजी कशी अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला कन्फ्यूज करू शकते. पण नेमकं काय आणि कसं केलं होतं त्याने, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता आज आपल्याला वाटतं की गुगल मॅप्सने दाखवलेला नकाशा म्हणजे शंभर टक्के खरं सत्य, पण सायमनने सिद्ध केलं की तो फक्त डेटा आधारित मॉडेल आहे आणि हाच डेटा जर कोणी हुशारीने हॅक केला तर संपूर्ण जगाला खोटं दाखवलं तरी लोकांचा त्यावर विश्वास बसतो, एवढे ते टेक्नॉलॉजीवर अवलंबून असतात. पण सायमनच्या डोक्यातली ही कल्पना अचानक आलेली नव्हती. बर्लिनमध्ये एके दिवशी तो मिरवणूक पाहायला गेला होता. त्यावेळी रस्त्यावर लोकांची गर्दी होती, पण गाड्या फारशा नव्हत्या. तरीही गुगल मॅप्सवर तो रस्ता लाल रंगाने जॅम दाखवला जात होता. ते पाहून त्याच्या लक्षात आलं की मॅप्स आपल्या मोबाईल फोनमधल्या लोकेशन डेटावर आणि स्पीडवर आधारित असतं. म्हणजे एखाद्या भागात जितके जास्त स्मार्टफोन्स असतील आणि ते जितक्या कमी वेगाने चालत असतील तितका तो रस्ता गजबजलेला दाखवला जातो. इथेच त्याला एक भन्नाट कल्पना सुचली. जर प्रत्यक्षात कारच नसतील पण बरेच फोन एकाच वेळी आणि हळू हालचाल करत असतील तर गुगल मॅप्स काय दाखवेल? हीच गोष्ट प्रत्यक्षात करून पाहण्यासाठी त्याने नव्याण्णव जुने स्मार्टफोन्स गोळा केले. सर्व फोनमध्ये गुगल मॅप्स सुरू केलं, जीपीएस ऑन ठेवलं आणि ते सगळे फोन एका लाल रंगाच्या छोट्या वॅगनमध्ये टाकले. मग तो बर्लिनच्या काही शांत रस्त्यांवरून हळूहळू चालायला लागला. प्रत्यक्षात तो चालत असल्यामुळे स्पीड खूप कमी होता, पण गुगल मॅप्सला वाटलं की नव्याण्णव वेगवेगळे युजर्स त्यांच्या कार घेऊन एकाच रस्त्यावर आलेत आणि ते प्रचंड हळूहळू कार चालवत आहेत. बघता बघता अगदी काही मिनिटातच गुगल मॅप्सवर तो रस्ता लाल रंगाने भरला. म्हणजेच तिथे ट्रॅफिक जाम असल्याचा सिग्नल जगभरातील लाखो लोकांना दिसू लागला. पण वास्तवात एकही कार नव्हती, रस्ता पूर्ण रिकामा होता. हा प्रयोग इतका भन्नाट होता की लोक थक्क झाली आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.
पण या एक्सपेरिमेंट नंतर एक मोठा प्रश्न उभा राहिला की आपण रोज ज्या टेक्नॉलॉजीवर पूर्ण विश्वास ठेवतो ती इतकी सोप्या पद्धतीने फसवली जाऊ शकते का? गुगलने या घटनेवर प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितलं की मॅप्सचा ट्रॅफिक डेटा अनेक वेगवेगळ्या रिसोर्सेसमधून घेतला जातो, जसं की लोकांचे स्मार्टफोन, गुगल मॅप्स कम्युनिटी, रस्त्यांवरील सेन्सर्स एक्सेट्रा. पण हे खरंय की जर मोठ्या प्रमाणावर स्मार्टफोन एका जागी दिसले तर मॅप्स त्याला ट्रॅफिक म्हणून समजतं. गुगलने हेही मान्य केलं की काही देशांमध्ये ते कार आणि मोटरसायकल यातला फरक ओळखू लागलेत, पण एखादा माणूस नव्याण्णव फोन घेऊन चालतोय हे त्यावेळी त्यांच्या सिस्टीमला समजलंच नाही. सायमन मात्र म्हणाला की त्याचा उद्देश गुगलची खिल्ली उडवणं नव्हता, तर त्याला फक्त लोकांना हे दाखवायचं होतं की मॅप्स हे न्यूट्रल नसतात, ते आपल्या डिव्हाइसच्या डेटावर अवलंबून असतात. आपण त्यांना रियालिटी समजतो, पण प्रत्यक्षात ते फक्त एक डिजिटल मॉडेल असतं आणि त्या मॉडेलला बदलणं शक्य असतं. त्याच्या मते मॅप्स केवळ भूगोल दाखवत नाहीत, तर ते पॉवर आणि परसेप्शनवर नियंत्रण ठेवतात. एखादा भाग हिरवा दाखवला, लाल दाखवला यावर हजारो लोकांचा मार्ग बदलतो. खरंच जर एखाद्या शहरात मोठ्या प्रमाणावर असा हॅक केला गेला तर वाहतूक व्यवस्थापन, आपत्तीतील मार्गदर्शन, अगदी शहराचं प्लॅनिंग सुद्धा कोलमडून जाऊ शकतं. म्हणजेच एक छोटासा डिजिटल बदल प्रत्यक्ष जगात हजारो लोकांच्या निर्णयांवर परिणाम करू शकतो. ही गोष्ट ऐकायला जरी मजेदार प्रँक सारखी वाटत असली तरी ती खूप मोठा धडा शिकवून जाते, कारण आपल्याला रोज जाणवतही नाही, पण आपल्या जीवनातील अनेक निर्णय आता डिजिटल डेटावर अवलंबून आहेत. आपण जे डिजिटल विश्वावर डोळे झाकून विश्वास ठेवतो तेच विश्व कधी कधी आपल्या खऱ्या जगाला बदलून टाकतं. म्हणून टेक्नॉलॉजीवर विश्वास ठेवायचा, पण अंधविश्वास नाही. त्यामुळे यापुढे आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवायचा की थोडं थांबून रियालिटीकडे डोळे उघडे ठेवून बघायचं, हे तुमच्याच हातात आहे. इतकंच. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.